Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा प्रकारे mushroom restaurant style mushroom masala recipe करणार आहोत अगदी. तर चला तर बघूया साहित्य काय काय लागतं ते. ते इथे मशरूम घेतलेले आहेत, असे मार्केटमध्ये भेटतात, फ्रेश घ्यायचे मशरूम अशा प्रकारे, आणि ते आपल्याला छान स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. आणि मी अगदी मीडियम साईजच घेतलेले आहेत, खूप मोठे नाही आहेत, तर या साईजचे मला मिळालेले आहेत. आणि हा मागचा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर पहिल्यांदा आपण हे स्वच्छ करून घेऊया. चला तर बघूया कसे स्वच्छ करायचे ते आपण. तर हे चांगले स्वच्छ करायचे. आपण पीठ लावून सुद्धा स्वच्छ करू शकतो, गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ. पण मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे करून. आता त्यामध्ये आपण अर्धा लिंबू चांगला पिळणार आहोत. अशा प्रकारे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये आता आपण मीठही टाकणार आहोत. म्हणजे असं जर आपण चांगलं धुवून घेतलं तर मशरूम अगदी चांगले साफ होतात, त्यातली सगळी घाण निघून जाते, कारण ते त्यात माती वगैरे बराच कचरा वगैरे पण असतो, बॅक्टेरिया. तर हे असं लिंबू मिठाने असे चांगले चोळून अगदी हलक्या हाताने चोळून धुवायचे आपल्याला खूप, कारण हे खूप नाजूक असतात. तर असं ज खूप त्यांना हे करायचं नाही, अगदी हलक्या हातानेच चोळून स्वच्छ धुवायचे ते. परत मी हे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुणार आहे आणि मगच वापरायला घेणार आहे, कट करायला घेऊ मग आपण. तर मी आता इथे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे कट करूया. आणि हा असा मागचा भाग आहे ना त्याचा असा काढून टाकायचा आहे. आणि मी हे मीडियम आकाराचेच घेतले, त्याच्यामुळे आपण एकाचे दोन भाग करणार आहोत. जर खूप मोठे असेल तर त्याचे चार भाग करू शकतो. आता हे छोटे असल्यामुळे आपण दोन दोनच भाग कट करणार आहोत अशा प्रकारे. आधी सर्वप्रथम हे मागचं जे दांडा असतो ना तो असा कट करून घ्यायचा आणि मग त्याचे दोन भाग करायचे अशा प्रकारे. असं सर्व आता आपण करून घेऊया अशा प्रकारे. तर इथे मी सर्व कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे करायचे. आता आपण मग मी इथे टोमॅटो प्युरी घेतली, दोन टोमॅटोची. इथे मी कांदा घेतला होता मोठा, त्याचे असे चंक्स काढले.
वरचे, आणि आतला जो कांद्याचा भाग होता तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटोही तसाच केला आहे मी, आतला गाभा काढून टाकला आणि हे वरचंच आपल्याला हवं आहे. आणि सिमला मिरची पण तशीच घेतलेली आहे मी, मोठे मोठे असे कट करून घेतलेले आहेत. इथे कोथिंबीर, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, थोडंसं लसूण कट करून घेतलेलं आहे मी चॉपरने, आणि इथे दही घेतलेलं आहे आणि हे गरम मसाले घेतले मी. तमालपत्र, शहाजिरे आहेत, दालचिनी, तीन हिरव्या मिरच्या वेलच्या आणि इथे चक्रीफूल, इथे पाच मिरी आणि तीन लवंगा, एवढं साहित्य गरम मसाल्याचं घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, तर हे मी दही घट्ट होतं खूप, तर मी जरा मिक्स हटून घेतलं, ते अगदी फेटून असं मऊ करून घेतलं. आता त्यामध्ये आपण पावडर मसाले घालणार आहोत. आता इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी एक चमचा, आणि इथे तिखट मिरची पावडर आहे एक चमचा, इथे धना पावडर आहे एक चमचा, हे जिरा पावडर घातली अर्धा चमचा, गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. मिक्स करूया. इथे हळद घातलेली आहे मी अर्धा चमचा. आता हे सर्व आपण चांगलं एकत्र करणार आहोत. हे अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे दही आणि मसाले एकत्र. तर आता आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवर. तर आता तेल घालूया आपण. एक एक टीस्पून तेल घातलेलं आहे मी. यामध्ये सर्वप्रथम आपण लसूण घालूया, जो बा आपण बारीक चॉपरने करून घेतला होता बारीक, तो छान परतूया, कारण कसं ह्याचा फ्लेवर तेलामध्ये चांगला उतरतो आणि तो आपल्या मशरूमला अगदी मस्त टेस्ट देतो. तर आता हे मशरूम आपण साफ करून ठेवले होते, ते मस्त ह्या तेलामध्ये चांगले परतून परतून घ्यायचे आहेत, कारण मशरूम मध्ये जरा मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे हे आपण चांगले त्यांना परतून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश कमी करून घ्यायचा आहे त्यातला. अशा प्रकारे आपण चांगलं परतून परतून घेऊया लसूणमध्ये, तर लसणाचा फ्लेवर पण चांगला मशरूममध्ये मुरल्या जाणार आणि अगदी छान टेस्ट येणार आपल्या भाजीला. आता मी याच्यामध्ये किंचित मीठही घालणार आहे. सर्वप्रथम आधी आपण असं चांगलं करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
फ्लेवर अगदी खूप सुंदर येतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून बघा, कारण मी अशी भाजी करून बघितलेली आहे आधी, त्याच्यामुळे मी ही रेसिपी करते, कारण अगदी अप्रतिम होते. अशा प्रकारे आपण जर केली ना रेसिपी, छान होते अगदी. किंचित मीठ घालणार आहोत आपण, म्हणजे लसूण आणि मिठाचं फ्लेवर अगदी त्या मशरूममध्ये आतपर्यंत उतरणार आणि ते मशरूम खाताना अगदी टेस्ट येते त्याला मस्त. बघा आता तुम्ही आधी कसे होते आणि आता बघा कसे साईज कशी झाली त्यांची. सब पूर्ण मॉइश्चर त्याचं निघून गेलेलं आहे. आता फक्त तेलच दिसते आपल्याला. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण हे आपण शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा ते सुद्धा आपण असेच करून घेऊया. अगदी त्यांना थोडे असे डाग पडले पाहिजेत आणि थोडे असे मऊ चांगले परतून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. बघा आता कसे झाले ते, असेच करून घ्यायचे आपल्याला. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा असे शिमला मिरची बघा कशी झाली, टोमॅटो असेच करून घ्यायचेत, कारण आपण परत भाजीमध्ये पण ते शिजवणार आहोत ना, तर आपल्याला असेच करून घ्यायचे आहेत या प्रकारे. आता हे सुद्धा काढून घेऊया आपण. ह्याचासुद्धा फ्लेवर असं परतल्यामुळे ह्याचासुद्धा फ्लेवर मस्त भाजीत उतरतो. आता परत आपण तेल घालणार आहोत. आता आपण फोडणी तयार करतोय, त्यासाठी मी इथे तेल घातलेलं आहे आणि मी तेल सनफ्लॉवरचंच तेल वापरते, जेमिनी सनफ्लॉवर ऑइल वापरते मी. तर आता इथे आपण गरम मसाले घातलेले आहे, शहाजिरे वापरलेत मी, आता थोडे जिरे पण वापरणार आहे त्यात. चक्री फूल, एक दालचिनी, एक तमालपत्र, तीन हिरव्या मिर वेलच्या. आता मी थोडंसं जिरं घातलेलं आहे. अगदी मसाल्याचा अगदी मस्त फ्लेवर भाजीत उतरतो अशा प्रकारे. आता जो कांदा आपण चॉपरने बारीक केला होता तोही घालूया. एक कांदा आहे हा, चांगला परतून घेऊ, मऊ करून घ्यायचा आहे तो, सॉफ्ट करून घ्यायचा आहे आपल्याला.
बघू शकता अशा प्रकारे चांगला परतून परतून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये, म्हणजे फ्लेवर अगदी चांगला उतरतो. बघा अशा प्रकारे आपण करून घेतलेला आहे सॉफ्ट. आता आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली होती, ती सुद्धा आता त्याचा कच्चेपणा पूर्ण घालवायचा आहे आपल्याला, म्हणून चांगली चांग परतून घ्यायची आहे. आता थोडी कोथिंबीरही आपण घालणार आहोत. फ्लेवर अगदी अशा तेलामध्ये आपण चांगलं करून घेतलं ना सुरुवातीला तर फ्लेवर चांगला उतरतो, त्याच्यामुळे आपली जी भाजी आपण करतो ती टेस्टी होते. मग थोडी कोथिंबीर अशी फोडणीमध्ये आवर्जून करत जा. आता जे दह्यामध्ये आपण मसाले केले होते ते घालूया, मिक्स करूया चांगले. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे मसाल्याला. दह्यामध्ये आपण करून घेतलेले आहे ते मसाले फेटून, त्याच्यामुळे अगदी मस्त फ्लेवरचे होतं अगदी. बघू शकता बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि चवही तशीच भन्नाट येणार आपल्या भाजीला. चांगले परतून घ्यायचेत. आता इथे मी टोमॅटो प्युरी घालतीये जी आपण करून घेतली होती मिक्सरमध्ये, ते सुद्धा छान परतून घेऊया ह्याच्यामध्ये. अगदी कच्चेपणा पूर्ण आपल्याला टोमॅटोचा घालवायचा आहे, शिजले पाहिजे मस्त मसाल्यांबरोबर अगदी एकत्र झाली पाहिजे सर्व टेस्ट. मीठ घातलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. असे चांगले जेवढा आपण छान परतून परतून घेणार ना आपल्या भाजीला तेवढी जास्त टेस्ट येते अशा प्रकारे. आता आपण झाकण ठेवूया, दोन मिनटं वाफ देऊन घेऊया. आता दोन मिनटं झालेले आहेत, बघूया. बघा कसं मस्त तेल सुटलंय आपल्या मसाल्यांना. परत चांगलं एकत्र करूया. अगदी सुगंध तर इतका सुंदर अगदी घरभर प पसरलाय, अगदी अप्रतिम रेस्टॉरंट स्टाईल अगदी स्मेल.
बघू शकता तुम्ही, असं छान परतून घेतलेलं आहेत. आता आपण ह्यात कसुरी मेथी क्रश करून घालूया हातावर चांगली. आता फोडणीतही घालणार आहे आपण आणि नंतर शेवटीसुद्धा थोडी घालणार आहे. कोथिंबीरही घालूया. मी एक चमचाच घेतली ती, त्यातली थोडी आत्ता आणि थोडी नंतर घालणार आहे. चांगली मसाल्यांमध्ये मिक्स करू म्हणजे अगदी मस्त फ्लेवरफुल मसाले होतात आपले. मसाले फ्लेवरफुल झाले तर आपली भाजी पण अशीच टेस्टी होणार. आता हे जे आपण हा फ्राय करून ठेवले होते ते घालूया भाज्या. मशरूम, शिमला मिरची, टोमॅटो आणि आपले कांदे. आता चांगलं मिक्स करूया ह्या मसाल्यांमध्ये. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते भाजी.
इझिली दोन किल भेटले असते. इझी. एकाने तर नॉकच केला. प्लेअर समोर आणि तो रिलोड करत बसला गेला.
आता आपण गरम पाणी करून ठेवलं होतं, थोडं आपण पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये
टाइम घालवत सारखा आपण.
आणि वाफ देऊन घेणार आहोत झाकण लावून परत एकदा. थोडं शिजायला पाहिजेत ना भाज्या आपल्या ह्या मसाल्यांमध्ये, त्याच्यामुळे आपण थोडं गरमच पाणी घालायचं, कारण गरम पाणी घातल्यामुळे कसं चव अगदी छान होते, बॅलन्स राहते. नाहीतर मग गार पाणी आणि मसाला गरम म्हटल्यावर मग ते भाजी टेस्टी होत नाही, बॅलन्स बिघडतो भाजीचा. आता आपण छान वाफ देऊन घेऊया. आता तुम्ही बघू शकता कसं मस्त तेल सुटलेलं आहे आणि कशी सुंदर भाजी दिसते आपली. बघा तुम्ही, अगदी छान झालेली आहे, अगदी फ्लेवरफुल टेस्टी भाजी आपली झालेली आहे. सुगंध अप्रतिम सांगताच येत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये दही आणि टोमॅटो घातलं होतं म्हणून ती चव बॅलन्स करायला आंबटपणा म्हणून मी एक चमचा साखर घातलेली आहे. परत आपण परतून घेऊया छान. बघू शकता तुम्ही, अप्रतिम सुगंध येतोय भाजीचा. आता इथे मी अजून टेस्टी भाजी होण्यासाठी दोन चमचे फ्रेश क्रीम वापरलेला आहे.
भाजीचा रिचनेस अजून वाढवण्यासाठी बघू शकता, मिक्स करून घेऊया छान. बघा कशी झाली भाजी, मस्त झालेली आहे आणि सुगंध अप्रतिम येतोय भाजीचा. आता जी आपण ठेवली होती थोडी कसुरी मेथी, ती आता लास्टला क्रश करून परत एकदा वरतून टाकूया आपण. फ्लेवर जबरदस्त भाजीचा. आणि गरम मसाला थोडा वरतून टाकूया आपण. थोडी कोथिंबीर घालूया. परत एकदा मिक्स करूया अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही किती सुंदर भाजी झालेली आपली, दिसायलाही सुंदर आणि चवीलाही सुंदर. तुम्ही अशी करून बघा भाजी आणि मला कमेंट करून सांगा की ताई मी तुमची बघून भाजी केली आणि ती अशी झाली. कारण मी स्वतः सांगते शंभर टक्के ही अगदी इतकी रेस्टॉरंट स्टाईल टेस्टी भाजी झालेली आहे. कारण मी ही आत्ताच नाही केली, मी घरी आधी करून बघितलेली आहे, अप्रतिम होते, म्हणून मी आज ही रेसिपी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा अशी, काही वेळ लागत नाही, काही नाही, पण अगदी टेस्टी भन्नाट भाजी, अगदी चाटून पुसून जेवताल अशी भाजी होते. अगदी हॉटेलला जायची गरजच नाही, हॉटेलची चव घरात कशी आणायची ती मी आत्ता दाखवलेली आहे. अशा प्रकारे मी घरी बनवून दाखवलेली आहे तुम्हाला mushroom masala, mix mushroom masala restaurant style, अगदी घरच्या घरी. चपातीबरोबर खा, नान बरोबर खा, रोटीबरोबर खा, जिरा राईस बरोबर खा, तुम्हाला जसं हवं तसं खा, पण अगदी अप्रतिम लागते. अशी करून बघा तुम्ही आणि टेस्ट करा आणि मला कमेंट करा छान छान, आवडली की नाही सांगा मला तुम्ही. अशा प्रकारे मी केलेली आहे आणि तुम्हाला करून दाखवलेली आहे. अप्रतिम होते अशी रेस्टॉरंट स्टाईल भाजी घरच्या घरी मिक्स मशरूम मसाला. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. Thank you.